रामचंद्र भगवान की जय.
हनुमान महाराज की जय.
बघा, हनुमंत तोंडे आज सोने निमित्त आपली सेवा देण्यासाठी आलेले आहेत, तरी अगदी त्यांचा सुंदर आवाज आहे आणि त्यांच्या नावाने एक बार बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. श्रीरामाचा निज बाण ज्यासी लागे तो सौभाग्य पूर्ण. बाण नव्हे आनंद घन सुख संपन्न श्रीरामे.
असो, ज्या ठिकाणी स्वतः असणारे एकनाथ महाराज ऐकणाऱ्या श्रोते लोकांना परिहार देऊन सांगतात तेव्हा साक्षात प्रभू रामचंद्राचा बाण आहे. तो बाण ज्याला लागोल त्याला आनंद प्राप्त करून देण्याचं कार्य, स्वतः फलश्रुती प्राप्त करून देण्याचं कार्य असा असणारा प्रभू रामचंद्राचा बाण आहे. आणि तो बाण मारीच नावाच्या राक्षसाला लागलेला आहे.
ओ देहाते छेदित हे योधे देखील बहुत परिजीवी जीवपणा करी घात श्री रघुनाथ निज योधा.
त्या असणारा प्रभू रामचंद्र कसा आहे? क्षत्रिय आहे, एक आत्मता आहे, एक निष्ठा आहे. स्वतः करता करिता करणारा हा प्रभू रामचंद्रच आहे. आणि त्या प्रभू रामचंद्राचा बाण ज्याला स्पर्श करेल, ज्याला असणारा त्याचा असणार मन असणार, कितीही आचरण त्यानं अशुद्ध केलं, कितीही पापाचा घडा भरलेला असला, कितीही असणार त्यानं असंख्य असणार विरोध दिशेनं असणार पाप जरी केला असेल, त्या पाप असणारा छेदन करण्याचं सामर्थ्य, मुक्ती सायुज्य पद प्राप्त करण्याचं साधन, मोक्ष प्राप्त करून देण्याचं साधन हे प्रभू रामचंद्राच्या बाणाचं कर्तव्य आहे. हा भाव त्या ठिकाणी सांगितलेला आहे.
छेदोडिया भया भया शोक छेदोडिया बंद दुःख श्रीरामे दिले महासुख सुखाचे सुख श्रीराम.
स्वतः असणारे काम, क्रोध, लोभ, अहंकार जो आहे ते छेदन करण्याचं कार्य प्रभू रामचंद्राचं काम आहे. ते बाण आहे, त्यानं असणारा मत्सर असणारा छेदन करण्याचं कार्य, एकरूपता प्राप्त करण्याचं साधन प्रभू रामचंद्राचा बाण आहे. द्वंद्व नष्ट करण्याचं साधन प्रभू रामचंद्राचा बाण आहे. आणि तो असा असणारा बाण, प्रभू रामचंद्राचा बाण मारीच नावाच्या राक्षसाला लागला. आणि मारीचाला असा असणारा आनंद गुह्य जे आहे, असणारा गुह्य आपण कर्तव्य काय केलं, काय फलश्रुती आहे, ती मोक्षाची प्राप्ती करण्याचं, ईश्वर नाम चिंतन करण्याचं कार्य, हे भाव ज्याला.
असणार जसा होता, जेवढा असणार दोन होत, त्या स्वतः एकनिष्ठ नव्हता, दोन होत. पण दोन असताना सुद्धा एक रूपताला नेणं, मुक्ती सायुज्यता पद प्राप्त करून देण्याचं कार्य ते बाण करीत होता. असा असणारा बाण त्या मारीचला लागला म्हणून सांगतात.
मारीचाने नेम केला देखाव, श्रीराम बाणे पावे न चुकाव. तेरा नेत्र आवश्यक शत्रू सेवक तमपती.
त्यावेळेस स्वतः मारीचानं ज्या वेळेस रावणाने युक्ती केली, रावणानं सांगितलं स्वतः प्रभू रामचंद्राकडे पंचवटीला जायचंय, पंचवटीत जाऊन सीतेचं हरण करायचंय आणि आपलं तुम्ही मला मदत करा, असा त्या रावणाचा आदेश ऐकला. त्याच वेळेस त्या स्वतः असणारा मारीचाला कळून चुकलं होतं, हे असल्या दुर्जनाच्या अशा असणारे द्वंद्व आहे त्याच्याकडं आणि त्याच्या हाताने मेल्यापेक्षा प्रभू रामचंद्राच्या बाणानं मेल्यानंतर निश्चितच आपल्याला जन्मा मरणाच्या रहित होईल. जन्मायची गरज नाही, मरायची गरज नाही, जन्म मरण असणारा मारून टाकण्याचं कार्य प्रभू रामचंद्राच्या धैर्य आहे, शौर्य आहे आणि बाणाचा तेवढा प्रताप आहे. हे मारीच नावाला कळालेलं होतं, तेवढं ज्ञान प्राप्त झालेलं होतं. म्हणून स्वतः असणारा पंचवटीच्या ठिकाणी आला, सोन्यारी हरण बनला आणि हरण असणार गंगेच्या काठानं प्रभू रामचंद्राला नजर चालवीत होता. कधी गुप्त होत होता, कधी असणार दृश्य दिसत होत, कधी असणार सुशोभिवंत आहे, कधी वेगात आहे, कधी हास्ययुक्त आहे, कधी दुःखात आहे. अशी कृती हरण त्या प्रभू रामचंद्राला कृती दाखवित होता. ती कृती पाहत पाहत असणारा प्रभू रामचंद्रानं बाण सोडला आणि बाण सोडून एकाच बाणाचा असणारा देह छेदन केला.